मित्रांनो, जीवनात कितीही संकट आली, दुःख आली, पराभव आले तरी एका नावात अनंत शक्ती आहे. त्या नावात आहे आधार, शांती आणि चमत्कार. कोणतं नाव माहीत आहे का तुम्हाला? ते नाव आहे स्वामी समर्थ महाराजांचं. आज आपण ऐकणार आहोत असा प्रसंग, अशी कथा जी तुम्हाला सांगेल की विश्वास आणि भक्ती किती मोठी ताकद असते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातून तुमचं मन शांत होईल आणि कदाचित तुमच्या आयुष्यातील काही प्रश्नांची उत्तरं देखील मिळतील. स्वामी समर्थ महाराज अकलेश्वर अवतार, परब्रह्म नरसिंह सरस्वतींचा थेट अवतार मानले गेले. अक्कलकोटात त्यांनी अनेक वर्षे तपश्चर्या केली. त्यांच्या दर्शनासाठी, आशीर्वादासाठी असंख्य लोक दूरवरून चालत येत. लोक त्यांना अक्कलकोट स्वामी महाराज या नावाने ओळखत. त्यांचा वावर साधा पण प्रभावी होता. वस्त्र अंगावर फार नसायचे, एकच काठी, कधी हातात पिशवी आणि नेहमी जप अक्कलकोट स्वामी समर्थ. भक्तीचा एक प्रसंग. अक्कलकोटात एक गरीब शेतकरी राहत होता. शेती पिकत नव्हती, संसाराचा गाडा ओढताना तो खूप थकला होता. एके दिवशी त्याने ठरवलं, स्वामी समर्थ महाराजांकडे जाऊन विचारूया. तो महाराजांकडे गेला आणि रडत रडत म्हणाला, स्वामी, माझं नशीब खराब आहे, मला कसलीच सुख नाहीत, माझ्या आयुष्यात का इतकी दुःख आहेत? तेव्हा महाराज फक्त हसले आणि म्हणाले, अरे बाळा, आयुष्यातली दुःख ही शेतातील काट्यासारखी असतात, पण लक्षात ठेव, काट्यांमुळे जर शेत सोडलंस तर धान्य कुठून मिळणार? श्रद्धा ठेव, सबुरी ठेव आणि मी आहे तुझ्या पाठीशी असं समज. त्या दिवसापासून त्या शेतकऱ्याच्या आयुष्यात बदल झाला. त्याने तक्रार करणं थांबवलं. तो मेहनत करू लागला. काही महिन्यांत त्याचं शेत बहरलं. स्वामींची करुणा. दुसरा प्रसंग वजा एक स्त्री महाराजांकडे आली. तिचं मूल खूप आजारी होतं. डॉक्टरांनी हात टेकले होते. ती रडत महाराजांच्या चरणी पडली. स्वामी महाराज म्हणाले, बाळा, देवावर विश्वास ठेव, हे मूल मोठं होऊन तुझा आधार बनेल. त्यांनी फक्त त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवला. चमत्कार झाला. मूल बरे होऊ लागले. काही दिवसांत ते पूर्णपणे निरोगी झाले. स्वामींचं तत्वज्ञान. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, जो जेव्हा माझं नाव घेतो तेव्हा मी त्याच्यामागे उभा असतो. जगातील दुःख पळून जातात जर मन भक्तीत रमलं. श्रद्धा आणि सबुरी हेच जीवनाचं खरं गमक आहे. भक्तांवरील माया. एकदा महाराजांच्या दारात एक गरीब महिला भुकेली आली. तिने महाराजांना विचारलं, स्वामी, माझ्या पोटात भूक आहे, काहीतरी द्या. महाराजांनी ताबडतोब आपली पिशवी उघडली आणि तिला अन्न दिलं. त्या महिलेनं विचारलं, महाराज, तुम्हाला हे अन्न कुठून मिळालं? महाराज हसले आणि म्हणाले, बाळा, भक्तांची सेवा केली की देव आपोआप अन्न देतो. तू फक्त सेवा करत जा.
आणखी प्रसंग. एका माणसाला नोकरी मिळत नव्हती. स्वामी महाराज म्हणाले, अरे, नोकरी नव्हे तर तुझ्या हातून लोकांचं भलं व्हायचं आहे. तू सेवाभावानं काम कर. काही दिवसांनी त्याला गावात मोठा सन्मान मिळाला. एका भटक्या साधूस महाराजांनी सांगितलं, तुझं आयुष्य भीक मागण्यात नव्हे तर लोकांना ज्ञान देण्यात आहे. त्या दिवसापासून तो साधू गावोगावी जाऊन चांगल्या गोष्टी सांगू लागला. स्वामी समर्थांचा गजर, अक्कलकोट स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांची ही कथा आपल्याला शिकवते की संकटं आली तरी हार मानू नये. श्रद्धा आणि सबुरीने देवावर विश्वास ठेवल्यास काहीही अशक्य नाही. जर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या या कथा आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल मेरे साईगुरीला सबस्क्राईब करा आणि या कथा इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. कारण लक्षात ठेवा, जगणं सोपं होतं जेव्हा आयुष्यात स्वामी समर्थांचा आशीर्वाद असतो.